सर्वात मोठी बातमी, भाजपनं आपल्या विजयाचा फॉर्म्युला सेट करताना पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये जास्त नगरसेवक जिंकून महापालिकेतील सत्तेचा मार्ग निश्चित केला असल्याचं बोललं जात आहे. त्याउलटच्या उपनगरांवर आणि नव्यानं महापालिकेत समाविष्ट झालेल्या तेवीस गावांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे वर्चस्व आहे. त्या ठिकाणचे प्रभाग मोठे करून ते वेडोवाकडे तोडण्यात आले आहेत. यावरून आता महायुतीमध्ये संघर्ष सुरू झाला आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेमुळे महायुतीत नाराजी पसरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप यांनी प्रभाग रचनेत भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व असल्याचा आरोप करत यावर उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगितलं. तसंच या प्रभाग रचनेमध्ये महायुतीचा धर्म पाळला गेला नसल्याचा आरोप केला आहे. प्रभाग रचनेत शहराच्या मध्यवर्ती भागात कसबा, पर्वती, शिवाजीनगर, कॅन्टोन्मेंट मोठे बदल झाले नसले तरी उपनगरांमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. उपनगरांतील प्रभाग मोठे केल्याने नगरसेवकांची संख्या वाढण्यास मर्यादा आली आहे, ज्याचा थेट फटका राष्ट्रवादी काँग्रेसला बसणार आहे. सुभाष जगताप यांनी सांगितले की राष्ट्रवादीच्या शिलेदारांचे प्रभाग वेड्यावाकड्या पद्धतीने तोडण्यात आले आहेत, ज्यामुळे पक्षात नाराजी आहे.